jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने सहकार महर्षी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे साहेब यांच्या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन सोहळ्याचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम प्रसंगी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, भाजप शहर अध्यक्ष डी आर काले, माजी नगराध्यक्ष दिलीपराव दारुणकर, राजेंद्र सोनवणे, सतीश कृष्णानी, रवींद्र पाठक, दिलीप नवले, विजयराव आढाव आदींसह उपस्थित होते. नारायण अग्रवाल, किरण सुपेकर, विवेक सोनवणे, जनार्दन कदम, राजेंद्र लोखंडे, संजय कांबळे आदी उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वाने जेव्हा आदेश दिला तो आदेश प्रमाण मानून आपल्या प्रत्येक सामान्यातला छोटासा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणे इथे जो उपस्थित युतीचा जो आमदार आमदार असेल त्याला निवडून देण्यासाठी प्रामाणिकपणे त्यांनी कष्ट घेतले. अशा पद्धतीचं एक आदर्श राजकारणाचं कोल्हे साहेबांचं होतं आणि वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आणि विशेषतः शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवण्याचं जे काम केलं, संजीवनी कारखान्याच्या बरोबर शिक्षणात सुद्धा ग्रामीण भाग मागे राहिला नाही पाहिजे.
पर्यटन स्थळ असलेल्या हरिश्चंद्रगडाच्या कोकण कड्यावरून सुमारे एक हजार सहाशे फूट दरीत एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. ऋषिकेश बाळू जाधव असे त्या तरुणाचे नाव आहे. त्याचा अपघात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असलेल्या ऋषिकेश जाधव हा नाशिक येथे शिक्षणानिमित्त राहत होता. सोमवारी त्याच्याशी फोनवरून संपर्क न झाल्याने आईवडील नाशिकला आले आणि त्यानंतर त्यांनी त्याचा शोध घेतलाय, परंतु तो मिळून न आल्याने त्यांनी आडगाव पोलीस ठाण्यात धाव घेतली. मंगळवारी तो बेपत्ता झाल्याचा तक्रार दाखल केली व त्याच्या मित्रांकडे नातेवाईकांनी चौकशी केली असता मित्रांनी तो मोटारसायकलवरून हरिश्चंद्र गडाकडे गेला असल्याचं सांगितले आणि त्यानंतर राजूर पोलिसांसह ऋषिकेशच्या नातेवाईकांनी गडाकडे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तेथे एक मोटारसायकल उभी केल्याची दिसून आली आणि त्यानंतर त्यांनी गाडीचा परिसर व कोकणकडा परिसरात शोध घेतला असता एक हजार सहाशे फूट खोल दरीमध्ये एक मृतदेह आढळून आला.
जिल्ह्यात कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया कार्यक्रमात नऊ तालुक्यांची कामगिरी पन्नास टक्क्यांच्या आत आहे आणि यामुळे संबंधित तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने नोटीस देण्यात आली आहे. जिल्ह्यात नऊ तालुक्यातील एकोणसत्तर प्राथमिक आरोग्य केंद्रांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेची कामगिरी सुमार असल्याने आरोग्य विभागाच्या वतीने नाराजी व्यक्त करत तातडीने कुटुंब कल्याणच्या शस्त्रक्रिया वाढवण्याचे आदेश दिले आहे. अकोले तालुक्यातील तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांचे काम शून्य टक्के असून कोपरगाव तालुक्यात संवत्सरचे आठ टक्के तर श्रीगोंदा तालुक्यातील मांडवण प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम हे अवघे दहा टक्के आहे. विविध सण व उत्सवांच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या शांतता समितीच्या बैठकीत मिरवणुकीच्या परवानगीनुसार शिवसेना शिंदे गट व ठाकरे गटात जोरदार राडा झाला. कार्यकर्ते एकमेकांवर धावून गेले. अखेर पोलीस प्रशासनाने यात हस्तक्षेप करत दोघांनाही सज्जड दम देत कायद्याच्या भाषेत सुनावल्यानंतर हा वाद निवळला. शांतता समितीच्या बैठकीत शिवजयंती मिरवणुकीसाठी दोन्ही गटांना परवानगी देण्यात आली. गेल्या दहा दिवसांपासून शहरात निर्माण झालेल्या कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती तसेच आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी शांतता समितीची शनिवारी सकाळी साडे अकरा वाजता यशवंतराव चव्हाण प्रशासकीय भवनात बैठक आयोजित करण्यात आली होती. निघोज गावासह महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आई माता मळगंगा देवीचा यात्रोत्सव एकवीस एप्रिल ते तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला होणार आहे. निघोज गाव ते मळगंगा कुंड या रस्त्यावरती अतिशय मोठ्या प्रमाणात खड्डे पडून खूप वाईट अवस्था झाली आहे. याच ठिकाणी जगप्रसिद्ध असे रांजणखळगे आहेत आणि दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी येतात. सदर रस्त्यावरती अनेकदा अपघात झालेले आहेत आणि म्हणून लाखो भाविकांची दुरावस्था होऊ नये यासाठी सदरील देवस्थानचे सर्व पदाधिकारी तसेच आमदार काशीनाथ दाते सर, खासदार निलेश लंके यांना वेळोवेळी प्रश्न मांडण्यात आले आहेत. jilhyachi khabarbat घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
जिल्हा परिषद अहिल्यानगर आणि उमेद महाराष्ट्र जीवनोन्नती अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने महिला बचत गटांच्या उत्पादित मालाचे विभागीय स्तरावरील साई ज्योती सरस प्रदर्शनाचे उद्घाटन मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झाले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, प्रकल्प संचालक राहुल शेळके, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संभाजी लांगोरे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, विनायक देशमुख, निखिल वारे आदी या प्रसंगी उपस्थित होते. नगर जिल्हा परिषदेवर वीस मार्च दोन हजार बावीस रोजी तर जिल्ह्यातील चौदा पंचायत समित्यांमध्ये तेरा मार्च दोन हजार बावीस पासून प्रशासक राज अवतरले. या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गेल्या तीन वर्षांपासून अधिकारीशाही सुरू असून सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी तारीख पे तारीखच्या प्रक्रियेत रखडली आहे. जिल्हा परिषद परिसर, पंचायत समित्यांसह नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुका कधी होणार याकडे इच्छुकांचे लक्ष आहे. मिनी विधानसभा म्हणून ओळख असणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत नसल्याचे ग्रामीण भागात राजकीय बेरोजगारी वाढली असल्याचे चित्र आहे. नाहुली सोसायटीच्या पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पॅनल करून निवडणूक लढलेले कार्यकर्ते मार्केट कमिटी संचालक सचिन घुमरे आणि मार्केट कमिटी माजी संचालक काकासाहेब गर्जे यांनी दिग्गजांना धूळ चारत निवडणुकीत तेरा शून्यने यश मिळवलं. हा पराभव सहन न झाल्याने विरोधकांकडून विजयी उमेदवार पुत्रावर जीवघेणा हल्ला करण्यात आला आहे. हा हल्ला लोकशाहीला काळीमा फासवून बाळासाहेब नामदेव खवळे यांच्यावर भ्याड हल्ला करण्याचा जाहीर निषेध करण्यात आला. नाहुली येथे नाहुली विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या निवडणुकांदरम्यान झालेल्या वादामध्ये विजयी उमेदवार पुत्राला मारहाण करणाऱ्यांवर तातडीने गुन्हे दाखल करावेत अशी मागणी भाजपचे युवा नेते संतोष गव्हाळे यांनी केली आहे. ठेकेदारी संस्कृती आणि माफिया राजला पाठबळ देणाऱ्यांनी चाळीस वर्षात जनतेच्या प्रश्नांची उत्तरे दिली नाहीत. वर्षानुवर्षे या तालुक्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. आता कुठेतरी तालुक्याला स्वातंत्र्य मिळालेले आहे. जनता मोकळा श्वास घेऊ लागली आहे. पालकमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकींवर टीका करण्यापेक्षा चाळीस वर्ष आपण काय केले याचे आत्मपरीक्षण करा आणि नव्या विकास प्रक्रियेत खोडा घालण्याचे काम करू नका, असा सल्ला आमदार अमोल खताळ यांनी दिलाय. नगर तालुक्यातील नेप्ती येथील नंदनवन उद्योग समूहाचे संचालक बाबासाहेब भाऊसाहेब जाधव वय पासष्ट वर्ष यांनी व गोपाळदास अशोक ठाणगे, मीनाताई सत्रे, मंदाताई हजारे यांनी चार महिने खडतर पायी प्रवास करत नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्याबद्दल यांचा नेप्ती ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करून सत्कार करण्यात आला. मनात एखादी गोष्ट करायचीच असा आत्मविश्वास व जिद्द असेल तर अशक्य प्राय वाटणारी गोष्ट सुद्धा शक्य होते, याचंच एक मूर्तिमंत उदाहरण आहे. नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठीचा पायी प्रवास यांनी चार महिने पूर्ण सुरू केलाय. ऊन, वारा, पाऊस याचा तमा न बाळगता भक्तिरसात न्हावून गेलेल्या यांनी मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात व छत्तीसगड या चार राज्यातून वाहणाऱ्या नर्मदा नदीच्या परिक्रमेला सुरुवात केली. jilhyachi khabarbatमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.